नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. कसलं पाणी, असलं पाणी कधी बघितलं नसेल. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. अरे लय दिवसातून व्हिडिओ बनवायला लागलोय, कारणच तसं आहे, पाऊसच पडलाय असला डेंजर. ढगफुटी झाली काय झाली काय माहिती, पण पाऊस कसा पडलाय बघा. आमच्या विहिरीला आतापर्यंत कधी पाणी नव्हतंच, म्हणजे कोरडी विहीर असायची. आज म्हणजे चुलत भावाचा फोन आलाय की तो म्हणतोय विहीर कधीच बघितली नाही एवढी भरली, म्हणजे लिटरली वरून व्हायला लागली. तिकडेच चाललोय आता, बघतोच, थांबा तुम्हाला पण दाखवतो. चला तर मग जाऊया आपण. हे सगळं पाणी पाणी झाले खाली सगळं, की कसं झाले बघा. इकडं शेतात पाणी, तुरीमध्ये पाणीच पाणी झाले सगळं. इकडं बागत पाणी आहे पाठीमाग. अरे जबरदस्त पाऊस झालाय. रात्री 12 वाजता चालू झालाय, तर आत्ता वाजलेले जवळजवळ 4. रात्री 12 वाजल्यापासून 4 वाजेपर्यंत आत्ता पाऊस कमी झालाय म्हणून आम्ही बाहेर पडलोय. लिटरली जोरात पाऊस चालू होता, पूर्ण पूर्ण रात्र पाऊसच चालू आहे. जबरदस्त पाऊस पडलाय, म्हणजे आतापर्यंत आमच्या गावाला एवढा पाऊस पडलेला मी पण कधी बघितला नाही लहानपणापासून. त्यामुळं जबरदस्त पाऊस आहे. आता बघू आपण विहिरीला किती पाणी येते. जबरदस्त पाऊस पडलाय आणि विहीर समोर जे पाणी दिसतंय तुम्हाला दोघांच्या मध्ये, तिथं विहीर आहे आणि ती विहीर थोडी थोडी की नाहीये खोल, जवळजवळ 9 पुरुष खोल आहे.
10 पुरुष.
किती 10 पुरुष 9 पुरुष काय बुजले असं 9 पुरुष धरू आपण त्याला. एवढं पाणी कधीच नव्हतं. हे जास्त पुढे जाऊ नको, निसऱ्या निसार त्याला बरं का. पाणी भरून ह्या साईडनं पाणी येते सगळं वरतून, विहीर भरून ह्या साईडला पूर्ण पाणी चाललंय, तिकडे वाहतंय पाणी. म्हणजे विहीर पूर्ण भरली आणि व्हायला लागली. मस्त.
इकडे बापू.
हे कसं काय पावसाचं वातावरण, म्हणजे आतापर्यंत बघितलाय का असा पाऊस तुम्ही? पाऊस बघितलाय का?
लय डेंजर पाऊस आहे. कधीच विहीर भरली नव्हती, कधीच भरली नव्हती विहीर.
नाही बघितला. लय भरलंय, लय लय पाऊस, लय पाऊस झालाय.
जसं आठवतं आम्हाला तसं म्हणजे 15-20 वर्ष झाले असतील विहीर भरलीच नव्हती. आम्ही लहान असताना भरलेली असायची, त्याच्यावर आत्ता भरली.
अशी भरून कधी वाहिली नव्हती.
म्हणजे एवढ्या दिवसानंतर आत्ता एवढा मोठा पाऊस पडलाय जबरदस्त.
एकच नंबर, एकच नंबर.
दिवसभर घरात बसून आहे. <laughs> रात्री 12 पासून पाऊस चालू आहे, आता 4 वाजता बंद झालाय थोडा, पण अजून येऊ शकतो, येण्याची शक्यता आहे. थोडा बंद झालाय म्हणून आम्ही आलोय बाहेर, तरी थोडा थोडा कॅसागत पाऊस चालूच आहे. तर हा वांग्याचा प्लॉट आहे, तर पूर्ण पाणी वगैरे साठले, असं पाय बी घुसायला लागलेत पार. बघायचं का कसलं घुसते पाय बी, हो सगळे पाय वगैरे घुसायला लागलेत पाण्यात, चिखलात. बघ किती घुसतोय पाय. <laughs> जबरदस्त आहे बाबा, जबरदस्त, एकच नंबर. नुकसान पण झालंय यांनी, पण ह्याचा फायदा पुढं होईल की उन्हाळ्यात पाणी कमी नाही पडणार. इथून पुढं ऊसासारखी धानं जरी घेतली आमच्या इथल्या शेतकऱ्यांनी तरी पाणी कमी नाही पडणार लोकांना. हो का, बागेतून सगळं पाणी वाहतंय, जबरदस्त.
म्हणजे इथून पुढं पाणी कमीच नाही पडणार लोकांना आता, जेणेकरून लोक ऊसासारखे ज्या धानांना पाणी जास्त लागतं अशी धानं घेऊ शकतात लोक. तर अगोदर कसं होतं, पाण्याची उन्हाळ्यात खूप टंचाई भासायची. आता कसं आहे, आता जी धानं आहेत ना त्याचं नुकसान बऱ्यापैकी झाले. बऱ्यापैकी म्हणण्यापेक्षा 99% झालंच आहे की आता ह्याच्यातनं सुधरू शकत नाहीत जी धानं आता ह्या पावसात गावलेत ती. आता लोकांनी ज्वाऱ्या पेरलेल्या, ज्या ज्वाऱ्या छोट्या छोट्या कोंबात आल्या होत्या तर त्या पूर्ण गेल्या म्हणजे. तर आता अरे बापरे, बघा पाणी <laughs> जबरदस्त रे बाबा रे, एकदम कडक विषय खोल. आता आम्ही चाललोय ना आमच्या शेताच्या खाली तळ आहे, आपलं गाव तळ नसतं का नाला, तर तो कसा वाहतोय ते बघायला चाललोय. बघा, तर हा नाला नाही, शेत आहे आमच्या शेजारचं, हे चुलत्याचं घर आहे. तर इथलं शेत आहे, शेतातून पाणी वाहतं एवढं असं जबरदस्त पाणी, आयुष्यपत.
कसला विषय खोल आहे.
कसलं पाणी, असलं पाणी कधी बघितलं नसेल.
रस्ता आहे, रस्ता, रस्त्यावरून
हा रस्ता आहे, हा असा इकडून येतो आणि असा वरती जातो. आणि इथं शेत आहे, तर या शेतातलं पाणी एवढं वाहतंय जबरदस्त. थोडं तर इथं पाणी साठलंय पूर्ण शेतात. <laughs> हे जबरदस्त. आता काही विषय नाही, आता पाण्याला कमी नाही बस. आता नुकसान झालंय खरं लोकांचं, पण विषय काय आहे की नुकसानाबरोबर असा एक फायदा आहे की खाली बघून चालायला लागते, बोराडे बिराडे झाडं, काटे कुटे. आणि कुठं पुढं खड्डा आहे का? येतो येतो, काय विषय नाही, येतो, आलो बरोबर. चला बघूया. इकडे शेत आहे आमचं छोटंसं, म्हणजे चुलत्यांचं, तर ते भरलेलं आहे. आणि हे आहे तळ समोरच्या बाजूला, तर हे पूर्ण भरलेलं आहे, थोडंसं दिसतंय. जाऊया पलीकडे आपण, चला. असं आता मला कसं वाटायला लागलं माहिती का, ते बेअर ग्रिल्स झाल्यासारखं वाटायला लागलंय. फुल असं काट्या कुट्यातून रस्ता काढत आम्ही चाललोय, फुल ॲडव्हेंचरस वाटायला लागले. मॅन वर्सेस वाईल्ड मध्ये कसा बेअर ग्रिल्स कुठून कुठून कसे कसे रस्ता काढत जातो तसं. तर हे पाणी वाहतंय.
ए हवा जबरदस्त, विवे जबरदस्त. आता तळ्याचा सांडवा दाखवतो तुम्हाला. समोरच्या बाजूला तळ आहे. आता इथं फुल भरलेलं आहे असं पूर्ण. चला मग बघू सांडवा डायरेक्ट. तर हे तळ आहे, हे तळ इकडून म्हणजे पलीकडे लांब आहे त्याचा घेराव. हे असंच इकडं पूर्ण भरले ते पूर्ण इथपर्यंत, त्या झाडांच्या तिकडे आहे त्याचा म्हणजे मोठा भरावा. तर जाऊया आपण पुढे, बघूया कसं आहे. फुल जंगला जंगलातून ना राडाच की. <laughs> चला, सांडवा दाखवतो तुम्हाला. चला चला चला, भागो भागो. रास्ता किधर से भाई? रास्ता नहीं मिल रहा मेरे को. पानी में जाऊं क्या मैं अभी? रुको तो ए भाई, रुको ना भाई, 2 मिनट के लिए रुको भाई लोग. भाई लोग आगे आगे जा रहे ले, रुक रहे नहीं मेरे के लिए. वो बोल रहे पाऊस आने वाला है, जल्दी जल्दी चलो. आने दे भाई, पाऊस आने दे और आने दे, लेकिन ज्यादा नुकसान नहीं होना मांगता है. चलो चलो चलो. तर मित्रांनो, हा सांडवा आहे त्या तळ्याचा. हे तळ ह्या बाजूला आहे. इकडून पूर्ण पाणी हे असं खाली डायरेक्ट वड्याला जाते. भरलंय फुल तळ बिळा. तर राडा आहे बाबा आता ह्या वर्षी पाण्याचा. पाणी जवळजवळ थोडं थोडं निवळ झाले बरं का वाहून वाहून. रात्रीपासून पाऊस चालू आहे म्हणल्यावर विशेष नाही ना. पाण्यातून पुढे आलोय मी आता. चला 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 चला. तर ह्या सांडव्याचं पाणी असं इकडे येते पुढं. तर आपण जाऊया आता ह्याच्यावरून चालत चालत पुढं पुढं. तर चला, असं आहे, थोडं थोडं पाणी वाहतंय ना का असं दिसतंय का नाही काय माहिती. चला, डायरेक्ट मोठं पाणी दाखवतो. आवाज येतोय का पाण्याचा? फुल धबधबा आहे धबधबा. अरे, काट्या कुठे पण रस्ता रे, काटा कुठला रे? फुल राडा, विषय खोल, दुनिया गोल, विषय खोल. कसा आहे? अरे, कसा आहे पाऊस जबरदस्त!
एकच नंबर.
फुल पानी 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 हो गया ना भाई.
Record break,
record break पाऊस आहे आतापर्यंत आमच्या इथं, आमच्या जन्मानंतर. अगोदरच्या अगोदरच्या लोकांना माहिती, पण आमच्या जन्मानंतर हा रेकॉर्ड ब्रेक पाऊस आहे जबरदस्त. फुल राडा. इकडं पाणी चाललंय वड्याला. कसा वाहतोय, कसा वाहतोय हा? कडक. फुल विषय खोल. थांब, व्हिडिओ काढतोय.
हे पाठीमागं होतं तळ आपलं, ह्या तळ्याच्या म्हणजे त्या साईडला आहे. आणि त्या तळ्याला चिटकूनच इथं आमचं शेत आहे. तर ह्या आमच्या शेतातल्या तालीत पण पाणी एवढं साठलंय की ताल पण भरून व्हायला लागली. इकडं पाण्याचा आवाज येतोय का नाही तुम्हाला, दिसतंय का नाही काय माहिती. वेट, दिसतंय का? कसं आहे पाणी जबरदस्त यार. पाऊसच पाऊस आहे आता यावर्षी, रेकॉर्ड ब्रेक पाऊस आहे. आणि हवामान खात्याच्या अंदाजानुसार 13 तारखेपासून ते 17 तारखेपर्यंत विजेच्या कडकडाटासह मोठा पाऊस येण्याची शक्यता आहे असं सांगितलंय. तर आज आहे 14 तारीख, म्हणजे अजून 3-4 दिवस आहेत. 3-4 दिवसात अजून किती पाऊस पडेल काय माहिती. तर एवढं पण अति नको पडायला की जेणेकरून लोकांचं जास्त नुकसान होईल. आता झालंय तेवढं पुरे झालं, पाणी पण भरपूर झालं लोकांना. तर मेघराजा कमीत कमी नुकसान कर. ऑलरेडी शेतकऱ्यांना कोण वाली नाहीये, त्याच्यात अजून तू पण गद्दारी केल्यावर मग कसं व्हायचं? त्यामुळं लिमिटमध्ये राहा असं मी पावसाला सांगतोय, पण पाऊस माझं थोडी नाही ऐकणार आहे. <laughs> त्याच्या हिशोबानुसार तो पडणार, तो त्याच्या मनाचा मालक आहे. आज एवढा पडलाय, उद्या किती पडेल माहीत नाही. चला मग जाऊया आता घरी. बघितलं सगळं शेत वगैरे खाली काय फुटलंय का, काय झालंय का, वाहून गेलंय का? तसं तर काय झालेलं नाही, कारण ताल वगैरे फुटण्याची शक्यता असते. ही माती सगळी वाहून दुसऱ्याच्या शेतात जाते, त्यामुळे बघायला लागते. दम लागला मला चिखलातून चालून चालून. चला मग जाऊया घरी आता काय. हो, बाय बाय. <laughs> बाय बाय नाही, थांबा अजून थोडं बोलायचंच आहे. तर कमेंटमध्ये सांगा तुमच्या इकडं किती पाऊस पडलाय आणि त्याचे दुष्परिणाम काय काय झालेत. आमच्या इकडं अजून दिसत नाही दुष्परिणाम, पण दिसणार आहेत. अरे बापरे, ही पण ताल फुटली वाटतं. पाणी वाहून गेले खाली या रानात, पण आता पाणी कमी झाले. खालच्या साईडला जाते, त्या तालीत ना खाली. तर मित्रांनो, हा एकदम adventurous video, man versus wild सारखा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. कमेंट करा, लाईक करा आणि महत्वाचं म्हणजे आपल्या चॅनलला ना सबस्क्राईब करा ना राव, सबस्क्रायबर वाढणार राव. काय आहे, त्यामुळे इंटरेस्ट गेला माझा. मधल्या काही दिवसात मी व्हिडिओ टाकायचं बंद केले, म्हणजे जास्त लक्ष द्यायना झालो, कारण सबस्क्रायबरच वाढणार राव म्हणावे तसे. अरे बापरे, पाय लय घुसायला लागलाय खाली. तर बघा काय ते जरा थोडंसं वाढू द्या वाईस, थोडे थोडे सबस्क्रायबर राव. थेंबे थेंबे तळे साचे म्हणतात तसं एक एक का वाढना, एकदम नको, एक एक वाढू द्या, पण वाढू द्या. महत्वाचं इथे बाबा नो, त्याच्यासाठी तर चाललाय आटापिटा. सबस्क्राईबसाठी केला होता अट्टहास, तसंच काहीच आहे खून पाट.
पायात घुसतात तुरीची खुंपाट. घुसलं की असल्या चिखलाच्या असल्या, काय म्हणता तुम्ही मला माहित नाही, आमच्या इकडे वादळीचं वातावरण असं म्हणतात.
काटा आहे ते इकडे चल.
तर या वादळीच्या वातावरणात जर जखम वगैरे झाली तर रापाळीच म्हणायचं. जास्त दिवस, लय दिवस लागतात नीट व्हायला परत.
काटा आहे तिथं, इकडं पाहिजे.
अरे बापरे, काटे आहेत पुढं. आता मला चालायला बघून चालायला लागेल. त्यामुळे आता तुम्हाला भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर आणि कमेंट नक्की करा. येऊ का मग? पुढच्या व्हिडिओमध्ये भेटतो. Bye bye.